हो हो बोला.
Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday.
थोडंसं.
नाही, ॲक्शन फक्त.
हो हो दिस.
सुरेश, तू येत नाही रे एक. ओके.
स्पेशालिटी हॉस्पिटल आता दोन महिन्यापूर्वीच त्याचा उद्घाटन समारंभ दादांच्या शुभ हस्ते झाला होता. तर या हॉस्पिटलच्या स्वरूपात आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली इथं प्रामुख्याने सर्व प्रकारच्या रुग्णांना सेवा देण्याचं, अं, गोर गरीब सगळ्या मिडल क्लास सर्व प्रकारच्या रुग्णांना मल्टीस्पेशालिटी सेवा देण्याचा प्रयत्न केला. तर आज दोन वर्ष दोन महिन्याच्या कालावधीत खूप चांगल्या प्रकारचे वेगवेगळ्या एमर्जन्सी आम्ही इथं मॅनेज केल्या. हार्ट अरेस्ट, स्ट्रोक असेल, वेगवेगळ्या कन्व्हल्जनच्या पेशंट असेल, ट्रॉमाचे पेशंट असतील, तर त्याचंच आता काल दादांचा वाढदिवस होता. दादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा एक वाढदिवसाचं औचित्य साधून आज अ, मोफत आरोग्य तपासणी, ई सी जी, एक्सरे, सर्व प्रकारच्या blood test, routine checkup, diabetic checkup, hypertension checkup, heart checkup, या सर्व प्रकारचे चेकअप आणि रक्तदान अशा प्रकारची सुविधा आज आपण दिवसभर, काल, आज आणि उद्या असे तीन दिवस आहे. तर दादांच्या या मार्गदर्शनाखाली सर्व प्रकारच्या रुग्णांनी, बरेच वेगवेगळे रुग्णांना अडचणी होत्या, समस्या होत्या, ज्यांना पैसे भरून त्या गोष्टी होत नव्हत्या, ई सी जी, काय ब्लड टेस्ट होत्या, मल्टिपल ब्लड टेस्ट बॉडीच्या होत्या, तर ते आपण दादांच्या अ, अ, वाढदिवसानिमित्त ह्या औचित्य साधून हा आजचा तीन दिवसाचा प्रोग्राम संपन्न करत आहे आणि आज त्यांचं रक्तदान शिबिर चालू आहे वरती.
दादांचं व्यक्तिमत्व जर बघितलं.